नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुजित सस्ते, adasca India private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज पुणे जिल्ह्यातील ओतूर या गावी आपण आलो आहोत आणि आपल्या समवेत आहेत शेखर पानसरे या शेतकऱ्यांचे आपण आज मनोगत घेणार आहोत. तर त्यांना टोमॅटो पिकामध्ये आलेल्या समस्या आणि त्यांचे आपण केलेले निराकरण याचा आपण अनुभव त्यांच्या तोंडून ऐकूयात. नमस्कार, आपलं नाव सांगा
नमस्कार, शेखर मारुती पानसरे.
आणि आपल्याला या टोमॅटो पीक पिकवत असताना स- कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागलं मुख्यतः?
साहेब, आम्हाला तेरा तेरा पासष्ट जे खत आम्ही लिक्विड जे सोडलं ना, तर त्याच्यापासून आम्हाला फुटवे निघाले आणि फळ सेटिंगलाही बी जरा म्हणजे बराच फरक पडला.
तेरा पासून
दुसरी एक समस्या अशी होती का आमचं फुल सेटिंग होत नव्हती.
फुल सेटिंग. शेतकरी मित्रांनो, आपण फुल सेटिंगसाठी Calmax, adasca या कंपनीचं Calmax आणि Brixx हे उत्पादन स्प्रेसाठी दिलं होतं. तसेच ड्रिपमधून सेटिंग आणि फुलकळीसाठी हायड्रा दहा साठ दहा हे पण खत ही तिसरी वेळ यांची वापरणे अपेक्षित असल्यापेक्षा जास्त असे रिझल्ट भेटले आहेत.
दहा साठ दहा साठ दहा नाही.
आई धनधान्य देई ही काळी.